जत तालुका संख येथील श्री नीलांबिका बसवेश्वर शिक्षण संस्था संचलित राजाराम बापू पाटील माध्यमिक प्रशाला व ज्युनियर कॉलेज संख येथे भारताचा सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी ध्वजारोहण प्राचार्य आय बी कन्नुरे सर यांच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळी संस्थेचे सचिव तथा उपसरपंच सुभाष पाटील, कॉलेजचे प्राचार्य आय बी कन्नुरे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच माजी सैनिक व विद्यार्थी विद्यार्थिनी, पालकवर्ग, ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत संपन्न झालाय. जत तालुका संख येथील राजाराम बापू पाटील माध्यमिक प्रशाला व ज्युनियर कॉलेज संख येथे भारताचा सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन सोमवारी सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी ध्वजारोहणानिमित्त संस्थेचे सचिव तथा उपसरपंच सुभाष पाटील यांच्या उपस्थितीमध्ये प्राचार्य आय बी कन्नुरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपले मनोगत व्यक्त केले व सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये अनेक विद्यार्थी विद्यार्थिनींनी भाग घेतला आहे. यावेळी संस्थेचे सचिव तथा उपसरपंच सुभाष पाटील, जत कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती दैगोंडा बिरादार, माजी पोलीस पाटील सुरेश पाटील, माजी society chairman Mainuddin Jamadar, society chairman Raoso Kotyal, vice chairman Dnyaneshwar Biradar, Mallikarjun Saigaon, I M Biradar, माजी प्राचार्य आर व्ही फुटाणे, रमेश कनमडी, माजी सैनिक महिबूब मकानदार, मारुती वन मराठे, अल्लाबक्ष मकानदार, रवी बागेळी, सोसायटीचे सर्व आजी माजी सदस्य, ग्रामपंचायत सर्व आजी माजी सदस्य, कॉलेजचे प्राचार्य आय बी कन्नुरे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी, पालक वर्ग, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होता.